नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना सर्वात मोठा धक्का. शिंदे गटाच्या बड्या नेत्याचं दुःखद निधन. राजकीय वर्तुळात एकच खळबळ. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे अत्यंत निकटवर्ती म्हणून ओळखले जाणारे आमदार अनिल बाबर यांचं आज दुःखद निधन झालं आहे. दरम्यान ते 74 वर्षाचे होते. खानापूर आटपाडी विधानसभेचे ते आमदार होते. काही दिवसापूर्वी त्यांना निमोनिया झाल्यानं सांगलीतील हॉस्पिटलमध्ये ते उपचार घेत होते. मात्र याच उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मावळली आहे. त्यांच्या पार्थिवावर आज शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. खरं तर कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना सरपंच ते आमदार असा त्यांचा राजकीय प्रवास राहिला आहे. राष्ट्रवादीचे नेते माजी गृहमंत्री आर. आर. पाटील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे देखील ते निकटवर्तीय होते. अनिल बाबर यांच्या निधनानं आज होणारी मंत्रिमंडळाची बैठक देखील रद्द करण्यात आली आहे. टेंभू योजनेचे जनक म्हणून त्यांची ओळख होती. ते सलग 20 वर्ष सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक होते. काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना असा त्यांचा राजकीय प्रवास आहे. दरम्यान मंत्रिपदाची नव्हे तर टेंभू योजना पूर्ण करण्यासाठी आणि मतदारसंघातील विकास कामे पूर्ण करण्यासाठी आपण एकनाथ शिंदे यांच्याबरोबर आहोत, अशी प्रतिक्रिया त्यांनी काही दिवसापूर्वीच प्रसारमाध्यमांना दिली होती. दरम्यान त्यांच्या निधनानंतर संपूर्ण स्तरातून शोककळा व्यक्त करण्यात येत असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील भावूक होऊन प्रतिक्रिया दिली आहे. दरम्यान आमदार अनिल बाबर यांचा राजकीय प्रवास पाहता 1972 साली सांगली जिल्हा परिषदेचे सदस्य, 1981 साली बांधकाम विभाग सभापती, 1990 साली खानापूर पंचायत समिती सभापती, 1999 ते 2008 नॅशनल हेवी इंजिनिअरिंगचे अध्यक्ष, 2014 ते 2019 शिवसेनेच्या तिकिटावर आमदार असा त्यांचा एकंदरीत राजकीय प्रवास राहिला आहे. मात्र त्यांच्या अशा या अचानक जाण्यानं शिंदे गटात मोठी पोकळी निर्माण झाली असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसाठी हा मोठा धक्का मानला जात आहे.